14 वर्ष झाली म्हणता तुम्ही मुंबई गोवा महामार्गाला, खूप अपघात पण झाले आणि वेळोवेळा पत्रकारांनी पण त्याच्यावरती आवाज उठवलेत, पण अजून ते काम असं पाहिजे तसं स्पीडनी चालू नाही आहे.
आज कसं होईल? आज जे पदाधिकारी आहेत, म्हणजे आज हे गेली 14 वर्ष ह्या रायगड जिल्ह्याचं नेतृत्व पालकमंत्री म्हणून तटकरे साहेब करत होते, त्याचबरोबर खासदार म्हणून पण आता हे करतायत. पण कुठे काय प्रगतीच नाही. काय आज 25 कोटी आणले म्हणतात, 25 कोटी कुठे गायब झाले? रस्ता आम्हाला लोकांना आम्हाला कंबरड हे ह्यांच्या इथे हेलिकॉप्टर्स आहेत, त्यांनी हे तिकडून पुणा मार्गे जातात, मुंबई पाली मार्गे जातात. आम्ही काय करायचं? आम्हाला जमिनीवरनं जायला लागतंय. आमची कंबरडी खलास झाली.
मोडायची
ह्यांनी एक दिवस मुंबई पनवेल इंदापूर एक दिवस लाल डब्यातनं प्रवास करावा मागच्या सीटवरनं, म्हणजे काय अवस्था होईल ते सांगा.
गोवा महामार्ग
ह्या सगळ्या जे आमदार खासदार आहेत त्यांनी मग काय अवस्था होईल ते सांगा.
70
आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही स्थानिक जवळपासच्या नेतृत्वाला कुणालाही बोलायला दिलं जात नाही किंवा कुणालाही आवाज उठवू शकत नाही, कारण दबाव येतो आणि त्याच्यात तो जर बोलायला लागला तर त्याचं पुढचं करिअर सगळं संपतं.
दबाव येतो.
त्याच्यामुळे कोणी बघायला तयार नसतं. आणि माणगावमधलं सगळं जे नेतृत्व होतं, अशोक साबळ्यांसारखं नेतृत्व होतं, ते कुठे गायब झालं, किंवा श्रीवर्धनमधलं नेतृत्व होतं ती कुठे गायब झाली हे लोकांना माहिती.
आता आपल्या इथे आरोग्याचा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे. आता इथे 30 खाटांचं इस्पितळ तयार झालेलं आहे आणि सुसज्ज झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे, पण ते अद्याप सुरू झालेलं नाही. त्याच्याबद्दल तुम्ही शरद पवार साहेबांशी काही चर्चा केली, करणार आहात का, पुढचं कसं काय? कारण का उद्घाटन केलं त्यांनी, अद्याप ते सुरू झालेलं नाही आहे. लोक ॲम्ब्युलन्समधनं जातानाच काही काही लोकांना आपला प्राणत्याग करावा लागतो.
आज हा चांगला विषय आहे आरोग्याचा. आज एकीकडे बेरोजगारी संपवण्याच्या याच्यात तुम्ही म्हणता बेरोजगारी, एवढ्या लोकांना काम देऊ. आज ज्या वेकंट प्लेस आहेत, ज्या प्रशासकीय शासकीय वेकंट प्लेस आहेत, त्यांच्यावर ज्या हजारो लोक कामाला लागतील ना आणि तिथलं काम चालू होईल. आज आमच्या इथे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही ती 50 कॉटचं 30 कॉटचं ग्रामीण रुग्णालय म्हणून आज इथे आमच्या इथे इमारत उभी राहिली.
30 खाटा इस्पितळ इमारत उभी राहिली.
आज ही इमारत जी आहे उभी राहिली, त्याच्यात श्रेय तटकरे साहेबांचं आहे. त्यांनी ते पालकमंत्री असताना ते हे करून घेतलं, त्यामुळे आज इथे इमारत उभी राहिली. पण त्याच्याबरोबरच्या बाकीच्या गोष्टी तिथलं कर्मचारी वर्ग, डॉक्टर्स ह्यांची इक्विपमेंट सगळे त्या दृष्टीने इक्विपमेंट आज जर झाले ना, आज गेली 4 वर्ष तसेच पडू नये.
इक्विपमेंट
आज 4 वर्षामध्ये एखाद्या इमारतीची काय अवस्था होऊ शकेल?
न वापरणार नाही,
हे मागे श्रीवर्धनची ग्रामीण रुग्णालय असंच अवस्था झाली होती, तसंच हे होईल. आणि आज इथे जे कर्मचारी, आज तुमच्याकडे बेरोजगारी आहे ना, कित्येक नर्सेस, कित्येक डॉक्टर्स तुमच्याकडे जॉब मागतात, द्या ना, नेमणुका द्या, इथे चालू करा. ॲटलिस्ट कोणतरी तिथे एक डॉक्टरची नेमणूक करा की जेणेकरून तिथे प्राण वाचू शकतात.
एखादा प्राण वाचू शकतो ना.
तिथे आत्ताच्या ह्या कॉन्क्रीट रस्त्यामुळे रोजचे एक ना दोन ॲक्सिडेंट आहेत, कोणाचे गुडघे तुटतात, कोणाचे पाय तुटतात, कोणाचे डोके फुटतात, काही काही सिरियस ॲक्सिडेंट होतात. त्या दृष्टीने नाही आहे. ही जर सुविधा भरती केली तर ते होईल.
मग तुम्ही आता तुमच्या पक्षाच्या मार्फत विरोधक म्हणून इथे काम करणार का, म्हणजे लोकांच्या सेवेसाठी?
आज तरी मी लोकांच्या सेवेसाठीच अजूनपर्यंतही काम केले. मी कुठल्याही वय पक्षाच्या माध्यमातून म्हटल्यानंतर मी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा, मी शरद पवार या व्यक्तींना, मान्यवरांना मी मानणार आहे, त्यांचा मी फॉलोअर आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे पुढचं काम करणार आहे.
पण पक्षाच्या माध्यमातून पक्षाची मदत घेऊन रीतसर.
आणि तालुक्यातील पक्षाची संघटना कशी वाढेल ती बघणार आणि त्याप्रमाणे त्यांच्या आदेशाप्रमाणे मी काम करणार. आणि तालुक्यातली, जिल्ह्यातली ती संघटना वाढवण्याच्या दृष्टीने पण मी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर आज रायगड जिल्ह्यामधील काँग्रेससुद्धा संपलेली अवस्था दिसते आहे, नष्ट करण्याच्या मार्गाला लागलेले आहेत, तडीपार करण्याच्या मार्गाला लागलेले आहे. ती सुद्धा संघटना कशी उभी राहील ह्या दृष्टीने सुद्धा वरच्या लेवलला मी बोलणी करून त्या पद्धतीत लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी हे करणार आहे. आज आता बघा, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आज तुम्ही बघितलं तर आज व्यासपीठावर, आज या निवडणुकीच्या धामधुमीत, प्रचाराच्या धामधुमीत जर बघितलं तर व्यासपीठावर कोण व्यक्ती आहेत? आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, शिवसेना शिंदे गट,
भाजप, मनसे,
भाजप, मनसे ह्या सगळ्या दडपशाहीच्या आणि ह्या करणाऱ्याच गोष्टी आहेत, भ्रष्टाचार करणाऱ्याच व्यक्ती तिथे व्यासपीठावर आहेत. त्यामुळे आज गीते साहेबांचा किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा माणूस तिथे कोणी दिसत नाही व्यासपीठावर, की जे न्यायासाठी लोकांसाठी
ते आता वेगळे झाले.
नाही वेगळ्या त्यांच्या ते
शिवसेनेमध्ये दोन गट पडले, राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले.
आज आता तसं बघायला गेलं तर शेका पक्ष सुद्धा आज इथनं तळा तालुक्यातनं तडीपार झाला होता, तो सुद्धा आज कार्यान्वित होऊन पुढच्या ह्याच्यामध्ये शेका पक्ष सुद्धा इथे कार्यान्वित कसा होईल.
तुम्ही कशा प्रकारे त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहात?
आता हे इलेक्शन झाल्यावर कशा पद्धतीत राजकीय स्थिती असेल, कशी असेल, त्याप्रमाणे कार्य करणार. आणि केवळ काँग्रेस आणि शरद पवार ह्याच्या काँग्रेसच्याच विचाराचा असेल आणि त्या दृष्टीने मी काम करणार आणि लोकांच्या पुढे.
म्हणजे इथून पुढे तुम्ही माननीय खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत नाही,
नाही नाही, संपला विषय. मी ज्यावेळी शरद पवारांच्या कडे आहे म्हटल्यानंतर तो विषय संपला ना ऑटोमॅटिक.
त्याच्याबद्दल तुम्ही आमच्यासोबत राहा किंवा काही तुम्ही जुने जाणते नेते आहात तर तुम्ही आमच्यासोबत राहणं गरजेचं आहे, असे कुठले निरोप किंवा काय
मी सांगितलंच नाही ना. निरोप त्यांच्या सभेला या वगैरे हे आले, पण मी गेलोच नाही ना. मला नाही पटत ना. मला म्हणजे जे मला पटतं, लोकांच्या दृष्टीने जे पटतं तेच मी करतो. मी वैयक्तिक कधी कुठल्या कामासाठी कधी गेलेलो नाही, लोकांच्या कामासाठी गेलो आणि लोकांसाठीच मी केलेलं आहे काम.
लोकांच्या कामासाठी? तर हे होते मंगेश प्रभाकर देशमुख. खूप वर्ष यांनी खासदार सुनील तटकरे साहेबांसोबत विकासाची कामं केली, विकासाचे मुद्दे मांडले, लोकांच्या समस्या मांडल्या. पण आज त्यांनी पूर्णपणे जाहीर केलेलं आहे की ते खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत आता कुठल्याही प्रकारचं राजकीय काम करणार नाही आहेत किंवा राजकीय प्रचार त्यांचा करणार नाही आहेत. ते पूर्णपणे शरद पवार साहेबांसोबत आणि त्यांचंच काम करणार आणि त्यांचाच पक्ष वाढवणार असं आज त्यांनी आपल्याला यावेळेस या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. नमस्कार.